नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चैत्र नवरात्रीमध्ये कुमारिका पूजन का करावे व ते पूजन केल्याने आपल्याला आयुष्यामध्ये काय फळ मिळते, तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. नवरात्रीची सांगता किंवा नवरात्रीचे व्रत हे कुमारिका पूजनशिवाय अपूर्ण मानले जाते, ज्याला आपण नवरात्रीचे प्राण म्हणतो. दुर्गा सप्तशतीचे पारायण कोणी करत असेल तर त्याचे उद्यापनसुद्धा कन्यापूजन केल्याशिवाय पूर्ण होत नाही. असा नवरात्रीचा प्राण, नवरात्रीचा मूळ गाभा. तर कन्यापूजन नेमकं कसं करायचं, संपूर्ण माहिती, त्या बाबतीत तुमचे जे काही प्रश्न असतील तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे, सर्व संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा या आणि कमेंट्समध्ये लिहा ओम श्री महागौरी देवे नमः, ओम श्री जय माता दुर्गी. तर दुर्गा. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणं खूप विशेष महत्त्व मानलं जातं. नवरात्रीमध्ये आपण भलेही घटस्थापना केली असेल किंवा नसेल, नवरात्रीचे उपवास केले असतील किंवा नसतील, किंवा आपण नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणं विशेष महत्त्व मानलं जातं. नवरात्रीमध्ये आपण भलेही घटस्थापना केली असेल किंवा नसेल, नवरात्रीमध्ये उपवास केले असतील किंवा नसतील, देवीची कोणत्याही प्रकारची सेवा आपल्याकडून जर झाली नसेल, पण तरीही नवरात्रीमध्ये आपण फक्त कन्यापूजन केलं तरी पण संपूर्ण नवरात्रीचे व्रत केल्याचे पुण्यफळ आपल्याला यातून मिळत असतं. त्यामुळे प्रत्येकाने कन्यापूजन हे आपल्या घरामध्ये अवश्य करावं. त्यातल्या त्यात कन्यापूजन करण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे दुर्गा देवीचं कन्यारूप, कन्या कुमारिका पूजन, कुमारिका स्वरूप अतिशय प्रभावी मानलं जातं. आपल्या या कुलस्वामिनी आहेत, त्यामुळे दुर्गा देवीचे रूप आहे. दुर्गा देवीचं कन्यापूजन हे केलंच पाहिजे. दुर्गा देवीचा अवतार आहे, त्यामुळे आपण जर देवीच्या कुमारिका स्वरूपाची मनोभावे पूजा जर केली तर आपल्या देवी आपल्याला नक्कीच प्रसन्न नक्की होईल. लहानातल्या लहान इच्छा असेल तर आपल्याला लवकरात प्रसन्न होईल. आपण एखाद्या संकटात असू तर काही अडचणी असतील तर त्यासुद्धा कन्याच्या पावलाने दूर होतील. त्यामुळे कन्यापूजन हा सर्व सार आहे. आपण ही सर्व माहिती नक्की जाणून घेऊया. कन्यापूजन नक्की कधी करावं? तसं नवरात्रीच्या कोणत्याही माळेला अगदी अगदी पहिल्या माळेपासून तर शेवटच्या माळेपर्यंत आपण कोणत्याही एका दिवशी कन्यापूजन नक्की करू शकतो. पण नवरात्रीच्या आठव्या माळेला कन्यापूजन करण्याला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. कारण आठवी माळ या अर्थाने की त्या दिवशी दुर्गाष्टमी असते, महागौरी असते, या रूपाचे पूजन त्या दिवशी होत असतं आणि या दिवसाला महाअष्टमी असे म्हणतात. यामुळे या दिवशी जर आपण कुमारिका पूजन केलं तर आपल्यासाठी ते विशेष लाभदायी असतं. आता समजा की तुमच्यापैकी कोणी अष्टमीच्या अगोदर कन्यापूजन केलं असेल तर तुम्हाला ते करण्याची गरज नाही. एकदा केलं बस झालं. आता ज्यांना अष्टमीला करणं शक्य होणार नाही त्यांनी नवमीला अवश्य करावे. त्या रामनवमीला देखील कन्यापूजन केलं तरी चालेल, पण ज्यांना शक्य होईल तर अष्टमीच्या दिवशी यंदा 5 एप्रिल 2025 शनिवारच्या दिवशी कन्यापूजन करा. 4 एप्रिलला शुक्रवार आहे, देवीचाच वार असतो आणि या दिवशी केलं तरी पूजन केलं तरी चालेल. त्या दिवशी आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची महागौरीच्या रूपामध्ये पूजा करता येणार आहे. ज्यांना दुर्गा सप्तशतीचे पारायण या दिवशी समाप्त करायचं असेल किंवा पारायणाची सांगता करायची असेल तर आपण सप्तशतीचे जे काही पारायण असतं त्याचं उद्यापन कसं करावं, तुमच्यापैकी बरेच जण विचारतात की तर उद्यापन म्हणजे विशेष असं काही नसतं. त्या दिवशी आपण कन्यापूजन करायचं असतं आणि त्या निमित्ताने आपण या कन्यांना ज्या काही भेटवस्तू देतो त्या दानधर्म करायचे असतात, तर ते आपलं रामनवमीचा उपवाससुद्धा असतो. अष्टमीची पूजा पंचांगानुसार होते, माहिती जाणून घेऊया, कारण पंचांगातल्या माहितीमधून आपल्याला भरपूर गोष्टी कळत असतात. जसं की राहू काळ कधी आहे, कन्यांना बोलवण्याची योग्य वेळ कोणती, देवीच्या पूजनाची योग्य वेळ कोणती, तर हे जाणून घेऊया. चैत्र नवरात्रीमध्ये कन्यापूजनासाठी शुभ मुहूर्त 5 एप्रिल आणि नवमीसाठी 6 एप्रिल रोजी आहे. तर अष्टमी दिनांक 5 एप्रिल 2025 अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 59 मिनिटांनी ते दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनीपर्यंत आहे. तर नवमी दिनांक 6 एप्रिल 2025 रविवारी अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 59 मिनिटांनी तर ते दुपारी 12 वाजून 50 मिनिटांनी. राहू काळ आहे अष्टमी 5 एप्रिल दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी ते 4 वाजेपर्यंत, नवमी 6 एप्रिल दुपारी 2:30 वाजून ते 4 वाजेपर्यंत. राहू काळामध्ये आपल्याला कोणतेही शुभ कार्य किंवा कन्यापूजन करायचं नाही आहे. शुभ मुहूर्तावर तुम्ही कन्यापूजन करू शकता. राहू काळ सोडून तुम्ही इतर वेळेसही कन्यापूजन करू शकता, पण सकाळची वेळ सर्वात उत्तम आहे. तसेच ब्रह्ममुहूर्ताचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही या वेळेमध्ये देवीची पूजा करू शकता. जसं की घटाला पाणी घालणं, माळ अर्पण करणं, दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं किंवा देवीची आरती करणं, कन्यापूजन करणे, या गोष्टीचा सगळा लाभ तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर घेता येईल. या दिवशी तुम्ही मुलींना आमंत्रित करू शकता. दिवसभर कुंकुम सुकर्म योग आहे, त्यामुळे दिवसभरामध्ये तुम्हाला कन्यापूजन करायचं असेल तर सकाळची वेळसुद्धा अतिशय शुभ आहे. आपण कन्यापूजन करायचं म्हटलं तर एवढ्या सकाळी आपल्याला जमणार नाही, तरी मुहूर्तामध्ये कन्यापूजन करता आलं नाही तरी दिवसभरामध्ये कधी करू शकता. फक्त राहू काळामध्ये नाही करायचं, तो काळामध्ये आपल्याला कन्यापूजन करायचं नाही. तुम्ही कधीही कन्यांना बोलू शकता. तुम्ही अगदी लक्ष्मी येण्याची जी काही वेळ असते ना संध्याकाळची 6:30, त्यावेळेस तरी तुम्ही कन्यांना बोलावलं तरी पण चालेल. आता आपण कन्यापूजन नेमकं कसं करावं, त्यासाठी किती कन्यांना आमंत्रित करावं याबद्दलची माहिती जाणून घेऊयात. तर बघा, कन्यापूजन करण्यासाठी तुम्ही 1 ते 9 या संख्येमध्ये किती कन्या बोलू शकता. कारण बऱ्याच जणी म्हणतात की आम्हाला कन्या मिळत नाही, मग आम्ही एवढ्याच बोलवल्या तर चालेल का, तेवढ्याच बोलवल्या तर चालेल का? तर हो चालेल, कारण तुम्ही एक कन्या बोलवून तिची कन्या पूजनाच्या निमित्ताने पूजा केली आणि 9 कन्या बोलून त्यांची पूजनाच्या निमित्ताने पूजा केली तरी तुम्हाला फळ हे मिळणारच आहे. तुम्ही कन्यापूजनाला 1, 3, 5, 7, 9, 11 जेवढ्या तुम्हाला मिळतील तेवढ्या कन्या तुम्ही बोलू शकता. अगदी म्हणजे 11 असाव्यात, 9 असाव्यात, 7 असाव्यात असं काहीच नाही आहे. तुम्हाला एक मिळाली, 2 मिळाली तरी त्या ज्या मिळतील त्या सुद्धा चालतील. आणि नाहीच कोणी मिळालं तर तुमची घरची मुलगी तर आहे ना, तिचेसुद्धा तुम्ही कन्यापूजन करू शकता. पण तुमचं कन्यापूजन तेव्हा पूर्ण होईल जेव्हा तुम्ही या मुलीबरोबर एखाद्या मुलाला सुद्धा आमंत्रित कराल. कारण जोपर्यंत कन्यापूजनामध्ये एखादा मुलगा सामील नसेल तोपर्यंत तुमचं कन्यापूजन हे होऊ शकत नाही, ते अपूर्ण राहील. म्हणून कन्यापूजन करताना एक मुलगा बोलवायचा आहे, तो बटूक म्हणून आपल्याला त्याची पूजा करायची असते. प्रत्येक देवीच्या मंदिरात सुरक्षा रक्षा कवच म्हणून महादेवाच्या रूपात भैरव यांना स्थान दिले आहे. आणि हे देवीचे शक्तिपीठ स्थापन करण्यासाठी महादेव स्वतः पृथ्वीवर आले होते. आपण जी 3.5 शक्तिपीठ आहे त्यामध्ये 3 शक्तिपीठामध्ये तुम्हाला शिवशक्ती दिसून येईल. म्हणजेच वणीची सप्तशृंगी आई, तसे तुळजापूरची आई भवानी, तसे कोल्हापूरची महालक्ष्मी. त्यांच्या मंदिरामध्ये तुम्हाला त्यांच्या डोक्यावरती किंवा त्यांच्या मंदिरात आसपास शिवशक्तीचे दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या घरी या एका मुलाला आमंत्रित करायचं असतं. कोणत्याही वयाचा मुलगा तुम्ही बोलू शकता. भगवान शिवशंकराचा किंवा भैरवाचे रूप मानून जिथं देवीची शक्तिपीठ स्थापना झाली, त्याचबरोबर महादेवांना यांनी आपल्या स्वरूपात भैरव यांना प्रत्येक दरबारामध्ये तैनात केलं. भैरव पूजेशिवाय देवीची पूजा अपुरी राहते. त्यामुळे एक मुलगा आपल्या घरी नक्की बोलवावाच लागेल. ज्यांना पिरियड्स आलेले नसतात अशा कुमारिका आपल्याला बोलवायच्या आहेत. 10 वर्षापेक्षा लहान ज्या कन्या आहेत त्यांनी त्याच मुलींना बोलवायचं आहे. यांचंसुद्धा विशेष महत्त्व आहे. म्हणजेच 2 वर्षाची मुलगी जर कुमारिका म्हणून बोलवली तर कन्यापूजन केलं तर त्यांचे आपल्याला वेगळेच लाभ मिळतात. 3 वर्षाची असेल तर त्यांचे लाभ वेगळेच मिळतात. अगदी 5 वर्षाची असेल तर त्यांचे लाभ आपल्याला वेगळेच मिळतात. जसं की बघा, 2 वर्षाची तुम्ही कन्याकुमारिका पूजनासाठी तुम्ही जर बोलवली तर आपलं दारिद्र्य दूर होतं, म्हणून आपल्याला लक्ष्मीची कृपा होते. आपल्यावर होते. जे काही आपण नोकरी, उद्योग, धंदा, व्यवसाय करतो ना, त्यांच्या भरभराटी होते आणि आपल्याला आर्थिक लाभ होतो. 3 वर्षाची कन्या जर तुम्ही कन्यापूजनाला बोलावली तर त्रिमूर्ती तिला मानलं जातं आणि तिच्या पूजनाने घरामध्ये सुख समृद्धी नांदते. 4 वर्षाची कन्या मुलगी आपण कुमारिका म्हणून बोलावली तर ती कल्याणीचे रूप मानले जाते आणि कल्याणी स्वरूप म्हणून पूजा केल्याने आपल्या घरामध्ये कल्याण होतं. म्हणजेच आपण म्हणतो ना की आम्ही जे कष्ट केले, ते मेहनत केली, ती सगळे फळास आली, आमचं सगळं चांगलं झालेलं आहे वगैरे वगैरे असं म्हणतात. आमच्या सगळ्या चांगल्या कर्माचे ते फळ आम्हाला मिळत असतं. त्याचबरोबर 5 वर्षाची मुलगी जर तुम्हाला कन्यापूजनासाठी बोलवली तर रोहिणी रूप मानून आपण तिची पूजा करत असतो आणि त्यामुळे या आजारापासून आपल्याला मुक्ती मिळते. 6 वर्षाची कुमारिका तुम्ही कन्यापूजनाला बोलवली तर कालिकाच्या रूपात ती आपल्या घरामध्ये येते, ती आपण समजतो आणि तिची पूजा केल्याने राजयोगाची प्राप्ती आपल्याला होते. 7 वर्षाची कन्या आपण जर कुमारिका पूजनासाठी बोलावली तर तिला चंडिका रूप मानून आपण तिची पूजा करत असतो आणि त्यामुळे ऐश्वर प्रदान करणारी ती मानली जाते. 8 वर्षाची जर कुमारिका असेल तर कन्यापूजनासाठी तर तिची आपण शांभवी रूपामध्ये पूजा करत असतो. आणि 8 वर्षाच्या मुलीचं तर आपण कन्यापूजन केलं तर आपल्याला विजयाची प्राप्ती होते. 9 वर्षाची मुलगी कन्यापूजन जर केलं तर आपण ती आपल्याला दुर्गा मातेचं रूप मानली जाते. आणि शत्रूचा जर तुम्हाला खूप त्रास असेल तर शत्रूंचा त्रास जो आहे तो नष्ट होतो. आणि 10 वर्षाची कन्या जर असेल तर तुम्हाला कन्यापूजनाला मिळाली तर सुभद्रा रूपामध्ये मांडून आपण तिची पूजा करत असतो आणि यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर या सगळ्या वयोगटातील सर्व जर तुम्हाला मिळाल्या असतील तर मुली कन्यापूजनासाठी तर अतिशय उत्तम आहे. बाकी हा कसा एक भाव आहे, त्या वर्षाची ती असेल तर असं त्या वर्षाची मुलगी मिळाली तर तसं, बाकी तशी जशी तुम्हाला 10 वर्षापेक्षा लहान मुलगी मिळाली तर 1, 3, 5, 7 कन्यापूजन तुम्ही बोलू शकता. कन्यापूजन कसे करावे हे आज आपण जाणून घेऊया. लक्ष देऊन ऐका. आता कन्यापूजनासाठी ज्या काही मुली त्या दिवशी तुमच्याकडे येतील त्यांना पाट बसायला द्यायचा आहे. एवढे पाट वगैरे आजकाल आपल्याकडे नसतात, तर आपण पाट नसतील तर आसन वगैरे त्यांना बसायला द्यायचं आहे, त्यांना बसवायचं आहे. आणि एक खोलगट ताट तुम्हाला घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. आपण देवपूजेसाठी वगैरे स्नान वगैरे करून उष्टे वगैरे न केल्यास पाणी स्वच्छ घेत जसं घेतो तसंच त्याच पद्धतीने स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. एक ताट घ्यायचं आहे, तामण घ्यायचं आहे, त्यांच्यामध्ये एक निरंजन, त्यांच्याबरोबर थोडंसं कुंकू, अक्षता, मिठाई असेल तर थोडीशी साखर घ्यावी, पेढा काहीतरी मिठाई असेल तर, आणि ती फुलं असतील तर फुलं घ्यायचं आहे. सुरुवातीला त्या त्या मुलीचे पाय जे आहेत त्यांनी स्वच्छ जे आपण खोलगट ताट घेतलेलं आहे त्याच्या पायात त्यांचे पाय ठेवायचे आणि पाण्याने थोडेसे पाय धुवायचे. धुतल्यानंतर तसेच ओले पाय फरशीवर त्यांचे ठेवायचे नाही, त्या पायांना स्वच्छ एखाद्या नॅपकिन वगैरे घ्यायचा आणि ते पाय धुतल्यानंतर कोरडेसुद्धा करायचे. तर सगळ्यात गोष्टी व्यवस्थित करायच्या. पाय कोरडे केल्यानंतर त्यांच्या पायाला कुंकवाने आपलं एक एक टीका लावायचा, कुंकवाचे बोट लावायचं. बऱ्याच ठिकाणी स्वास्तिक काढलं जातं, बऱ्याच ठिकाणी चुहूकडे पाय बोट वगैरे कुंकवाने रंगवले जातात, कुंकू ओलं करून वापरलं जातं. तर तुम्हाला अशा पद्धतीने तुम्ही करता, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता, या पद्धतीने तुम्ही करू शकता. असं काही नाही की स्वास्तिकच काढा, इथे फक्त तुम्ही कुंकवाने टीका असं द्या, काही नाही, तुम्हाला जसं योग्य वाटतं तसं तुम्ही करू शकता. नंतर ते केल्यानंतर फूल अर्पण करायचं आहे. ते तुम्हाला फुलाच्या पाकळ्या पायावर टाकायच्या आहेत, त्या मुलीच्या कपाळाला तुम्ही लावायच्या आहेत, अक्षता डोक्यावर टाकायच्या आहेत, त्यांना ओवाळायचं आहे. कन्या स्वरूप मानून जसं की साक्षात माता दुर्गा आपल्या घरी आलेली आहे असं. आणि खरोखरच आपण या पद्धतीने ओवाळल्यानंतर जे काही साखर त्यांच्यामध्ये पेढा वगैरे आहे तो त्यांना खाऊ घालायचा आहे आणि त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही यथाशक्ती वरण भात भाजी पोळी त्यासोबत खीर हे त्यांना खायला अगदीच जेवण म्हणून देऊ शकता. तुम्ही खीर पुरी बनवू शकता. या दिवशी आपल्याला काय आवडतं, मला काय बनवायला सोपं जाईल हे नाही, हा कधीच विचार करायचा नाही. लहान मुलं काय खातील, लहान मुलींना काय आवडतं, लेकरांना काय आवडतं, त्यांच्या आवडीचं त्यांनी जेवण खाल्लं पाहिजे. कारण त्या दुर्गा देवीच्या स्वरूपात आपण बोलवणार आहोत, तर त्या खुश व्हायला हव्यात. त्यांच्यामुळे मुलींना जे आवडतं ना ते तुम्ही बनवायला हवं आणि ते खायला हे आणि त्यांना ते खायला द्यायचं आहे. काहीच तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही फक्त खीर बनवली तरीसुद्धा चालतं. तुम्ही त्यांना दूध दिलं तरी, मसाला दूध बनवलं तरी पिण्यासाठी ते सुद्धा चालू शकतं. आणि तुम्ही जेवण वगैरे जे बनवून द्याल ना ते लहान मुलांना जास्त आवडत नाही, ते खायचं म्हणून खातात, पण हे झाल्यावर आवर्जून न चॉकलेट किंवा काहीतरी यांच्यामुळे त्यांना वेगळा आनंद, जी खुशी वगैरे होते ना ते द्यायचं. या दिवशी म्हणजेच कन्यापूजनाला या कन्येचा आनंद तोच महत्त्वाचा आहे. आपल्या घरामध्ये हसायला हव्यात त्या कन्या. हसणं जे असतं ते असतं, त्यांचं जे हसणं असतं, जे बोलणं असतं, ते जे बडबड असते कन्यापूजनाच्या दिवशी मुलींची, ती ते दिवसभर आपल्या घरामध्ये तो आवाज पसरला पाहिजे. यांच्यामध्ये आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणि देवीचा आशीर्वाद जो आहे तो खऱ्या अर्थाने आपल्याला मिळतो. म्हणून आपण कन्यापूजनासाठी कन्या बोलवल्या आणि एखाद्या सोफ्यावरच फक्त बसवल्या, एखाद्या रूमवर बसवल्या आणि एकदम शांत, त्यांना बोलू पण द्यायचं नाही. असं शांत बसा, आरडाओरडा करू नका, असं कधी करू नका. कन्या म्हणजे लेकरं, लेकरं म्हणजे काय तर गोकुळासारखं. त्या कन्या तुमच्या घरामध्ये आल्यानंतर तुमचं घर अगदी गोकुळासारखं वातावरण तुमच्या घरामध्ये राहायला पाहिजे. आणि त्या गोकुळासारख्या वातावरणामध्ये कन्यापूजन केलं तर त्या खऱ्या अर्थाने त्यांचं जे लाभ आहेत ना ते आपल्याला मिळत असतात. त्यांचं खाऊन पिऊन झालं की लग्न त्यांच्यानंतर त्या सर्व मुलींना हळदी कुंकू लावा. मुलगा असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही कुंकवाचा टिळा आणि चंदनाचा टिळा लावू शकता. त्यांच्यानंतर तुम्ही त्यांच्या पाया पडायच्या आहे. घरातील सर्व मंडळींनी पाया पडलं तरी पण चालेल की ज्याने कोणी खास करून कन्यापूजनासाठी या मुलींना कन्यांना आमंत्रित केलेलं आहे त्या व्रतकर्त्या व्यक्तीने सर्वांच्या वतीने दर्शन घेतलं तरी पण चालेल. आता इथे सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे कन्यापूजनाला करताना नवरात्रीमध्ये ना जी लाल चुनरी असते बघा, देवीला ती महत्त्वाची मानली जाते. तुम्ही बाकीच्या काही नाही एखाद्याला इकडे तिकडे वस्तू केल्या, एखाद्या चुनरीसुद्धा असतात ना साहित्याच्या दुकानामध्ये मिळतात, तर त्या आणायच्या आणि मुलींच्या डोक्यावर प्रत्येकाच्या ज्या काही तुम्ही कन्यापूजनासाठी कुमारिका बोलवल्या असतील तर त्यांच्या डोक्यावर तुम्हाला ती चुनरी ठेवायची असते. आपण जे बघा भेटवस्तू देतो, बऱ्याच वेळेला तुम्हाला जर असं वाटतं की भेटवस्तू ही अशीच द्यावी तशीच द्यावी, यथाशक्ती तुम्ही जशी आपली परिस्थिती आहे ना तशी तुम्ही देऊ शकता. कन्यापूजन करायचं आहे, तुमची भावभक्तीच महत्त्वाची आहे. अगदी तुम्ही ती भेटवस्तू म्हणून तुम्हाला जर काही आणणं शक्य नसेल तर तुमची खरोखर परिस्थिती नाही तर तुम्ही चुनरी आणा, त्यांच्या डोक्यावर ठेवा, कारण इथे ही चुनरी या दोन गोष्टींना जास्त महत्त्व आहे. नंतर आता यासोबतच तुम्ही बाकीचं रुमाल असेल, बाकीचं रुमाल असेल जे दुर्गा देवीला आपण साज शृंगार करण्यासाठी ज्या वस्तू वापरतो किंवा आपण ओटीबरोबर ओटीभरमध्ये 16 शृंगार जे आपण आहे म्हणतो ते लहान मुलींना जे काही गरजेचं असतं तर त्या वस्तूसुद्धा आपण भेट म्हणून देऊ शकतो किंवा शैक्षणिक साहित्य देखील देऊ शकतो. पेन वगैरे ठेवण्यासाठी मुलींना पाऊच वगैरे देऊ शकतो. तुम्ही स्कूल बॅगसुद्धा देऊ शकता, तुम्ही टिफिन बॉक्ससुद्धा देऊ शकता, तुम्ही वॉटर बॉटल देऊ शकता, तुम्ही कंपास देऊ शकता. काही आपल्याला जे घडेल ते आपण देऊ शकतो, म्हणून त्या त्या द्यायच्या आहेत. आणि ही चुनरी जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. आता कन्यापूजनबरोबर काही नियम आहेत, थोडक्यात ते जाणून घेऊया. अगदी 1 ते 1.5 वर्षाचे जर काही बाळ असेल तर त्याला काही समजत नाही, थोडंसं रडणं वगैरे चालूच असतं आणि आपण कन्यापूजनाच्या करण्याच्या निमित्ताने त्यांना जे काही गंध वगैरे लावतो तर मग त्याच्या त्वचेला हा हा त्रास होऊ शकतो. बघा, तुमचं बाळ तेवढ्या गोष्टी सहन करणार असेल किंवा त्यांना गंध वगैरे न लावता फक्त पूजेमध्ये बसवलं आणि त्यांचं कन्यापूजनाच्या निमित्ताने दर्शन घेतलं तर तसंही चालेल. अगदी यासाठी तुम्हाला बाहेरच्या कन्या तुम्हाला बोलवलं पाहिजे असं काही नाही, कारण मग काही महिलांचे प्रश्न असे असतात की माझी पण कन्या आहे, मग तुम्ही तिलाही बसवलं तर चालेल का? हो, नक्कीच चालेल. का नाही चालणार? स्वतःची मुलगी सोडून आपण जर कन्यापूजनासाठी बाहेरची बोलवणार असू तर हे खूप चुकीचं आहे. त्यामुळे तुमची स्वतःची कन्या या वयोगटातील असेल किंवा थोडीफार मोठी लहान असेल आणि तीच तुम्ही कन्यापूजनाच्या निमित्ताने पूजली तरी पण चालेल. कन्याचे पाय धुतलेले जे काही पाणी आहे ते कुणी उलटणार नाही अशा ठिकाणी किंवा एखाद्या झाडाला तुम्ही टाकू शकता, फक्त तुळशीला टाकू नका, कारण एका देवाचं स्नान घातलेलं पाणी आपण दुसऱ्या देवाला म्हणजे तुळशीला सुद्धा आपण देवी मानतो, तर तिथे टाकू चालणार नाही. आपण कन्या बोलवतो तर त्यांचे देवी स्वरूप आपण घरात आलेल्या आहेत म्हणून बोलावतो आहे. आता मुलीच्या अगोदर देवीची पूजा आरती करून त्यानंतर कन्यापूजन करा. पण कन्यापूजन केलं जातं, अष्टमीला कन्यापूजन केलं जातं, तुम्ही नवमीला सुद्धा कन्यापूजन करू शकता. आणि बाकी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही अगदी 9 दिवस केलं तरी, 9 दिवसामध्ये केलं तरी चालू शकतं. देवीची वार शुक्रवार आहे, तुम्हाला या दिवशी कन्यापूजन केलं तरी चालेल. पण कन्यापूजन करताना एक अष्टमीला कन्यापूजनाचा दिवस म्हणजे अष्टमी खूप महत्त्वाची असते. भलेही तुमच्या मूळ गावी तुम्ही राहत नाही, जिथे घटस्थापना आहे तिथे तुम्ही राहत नाही, जगाच्या पाठीवर तुम्ही व्यवसायासाठी कुठेही राहत असाल तर तुम्ही कन्यापूजन करू शकता. पण जरी घटस्थापना केली नसेल तर तुमची इच्छा असेल तरी तुम्ही कन्यापूजन करू शकता. मासिक पाळीमध्ये सुतक, विटाळ यामध्ये तुम्हाला कन्यापूजन करता येणार नाही. पण मासिक पाळी असेल तर घरातील दुसरी स्त्री कन्यापूजन सुतक विटाळ यामध्ये कन्यापूजन करता येत नाही. आता तुम्हाला कन्यापूजन जर करताच आले नाही तर कोजागिरी पौर्णिमेला कन्यापूजन केले जाते.
तुम्ही प्रत्येक मुलीला किंवा जेवढ्या मुली मुलगा बोलावलेला असेल तर त्यांना तुम्ही एक एक नारळ, एखादा लाल पिवळ्या रंगाचा धागा, रक्षासूत्र किंवा ज्याला आपण कलावा म्हणतो तर तो दिला तरी पण चालतं. कारण काही जणी खूप जास्त काही नाही करत बसतात, फक्त की काही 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 करत बसतात की हे केलं पण तर चालेल, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. मग त्यात एकीने केलं की दुसरीला प्रश्न पडतो, अरे त्यांनी एवढं केलं होतं मग आपल्याला एवढं तेवढं करावं लागेल. आणि बऱ्याच वेळा प्रत्येकाची परिस्थिती सारखी नसते. हा एवढा सगळा दानधर्म करणं किंवा एवढ्या सगळ्या गोष्टी त्यातल्या त्यात वेळ हा प्रत्येकाकडे नसतो. त्यामुळे आपल्या इच्छेने किंवा मनोभावे आपल्याला जेवढं जमेल तेवढं आपण मनापासून सेवा करता येईल तेवढं करायचं आहे. नवरात्रीला आमच्याकडे घटस्थापना केली जात नाही, पण तुम्ही सेवा करू शकता. ज्या पद्धतीने शारदीय नवरात्रीमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते त्याच पद्धतीने चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते, तिची सेवा केली जाते. या चैत्र नवरात्रीमध्ये कालावधीमध्ये नवरात्रीचा प्राण मानला जातो ते म्हणजे दुर्गाष्टमी. खरं तर प्रत्येक महिन्याला अष्टमी येते आणि शारदीय नवरात्रीतली अष्टमी आणि चैत्र नवरात्रीमध्ये अष्टमी, ज्याला महाअष्टमी असं म्हटलं गेलं, अतिशय खूप महत्त्वाचा दिवस हा आहे. आणि तुम्ही पहिल्यांदा जर कन्यापूजन करताय ना तर तुम्ही याच पद्धतीने करू शकता. तुमच्यासाठी काही वेगळे नियम आहेत का? तर काहीही नाही. आता तुम्हाला स्वतःला मुलगी नाही, मग तुमच्या जाऊबाई, तुमचे नातेवाईकाचे, तुम्ही शेजारी पाजारी आजूबाजूला मुलगी असेल ना, ती अगदी 9 दिवस तुम्ही एकाच मुलीला जरी दररोज बोलावलं तरी कन्यापूजन केलं तरीसुद्धा चालू शकतो. कन्यापूजनासाठी जो मुलगा बोलावला आहे त्याला भस्म किंवा चंदनाचा टिळा नक्की लावा आणि ज्या वयानुसार तुम्ही त्यांना कोणताही उपयोगी वस्तू देऊ शकता, जसं की पेन, पेन्सिल व तुमच्या यथाशक्ती. जर तुम्हाला कन्यापूजनाला कन्या भेटल्या नाही तर तुम्हाला लहान मुलींच्या शाळेत जाऊन मुलींना भेटवस्तू, फळे देऊ शकता. तसेच देवीच्या मंदिरातही अनेक लहान मुली असतात, त्यांनाही तुम्ही देऊ शकता. आणि या पहिल्या वेळेस आपण करतोय ना ते थोडंफार इकडे तिकडे होतं, काही गोष्टी लक्षात राहत नाही, कारण प्रत्येक गोष्ट जेव्हा आपण दरवर्षी वारंवार करतो ना तर या गोष्टी इकडे तिकडे होतात. तेव्हा या आपल्याला हॅबिट आणि दरवर्षी काही झाली चूक तर पुढच्या वर्षी आपण ते करेक्ट करतो, पुढच्या वर्षी झाली तर त्याच्या पुढच्या वर्षी करेक्ट करतो. म्हणजे काही गोष्टी करत करत गेल्यानं ते आपोआप आपल्या स्वतःच्याच लक्षात येतं की मी काय केलं होतं, मी पहिल्यांदा करू का नाही, मी पहिल्यांदा करते करू का नाही, माझ्याकडून चूक होईल का, असं काही नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला कन्यापूजनाची संपूर्ण माहिती मी देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये जरूर प्रश्न विचारा आणि याच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ माझे पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभारी. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम श्री दुर्गा माते नमः. श्री स्वामी समर्थ.